वांग आपण पूर्णपणे घालवू शकत नाही.
अच्छा.
जे पण आपल्याकडे ट्रीटमेंट ऑप्शन्स पण आहे. एकदा कोणाला वांग सुरू झालं किंवा टेंडन्सी असेल, आपण त्याला कंट्रोल करू शकतो, लाईट करू शकतो, मेंटेन करू शकतो.
हं. बरं.
पण पूर्णपणे त्याला क्लिअर करू शकत नाही. आणि वांगचं कसं आहे की ऊन तर आहेच.
हं.
उन्हासोबत बाकीही कारणं आहेत. एक आहे अनुवंशिकता.
बरं.
तर घरामध्ये जनरली आईला, बहिणीला, आत्याला किंवा मावशीला थोडाफार कुठेतरी हिस्ट्री असते.
हं, हं. हं.
आणि तिसरं म्हणजे की हॉर्मोनल चेंजेस. तर बऱ्याच बायकांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये ट्रिगर होतं वांग.
हं. अच्छा.
आणि मग काही पर्सेंटेजमध्ये डिलिव्हरीनंतर ते जातंही, बट मेजॉरिटी पर्सेंटेजमध्ये डिलिव्हरीनंतर सुद्धा ते राहतं आणि ते पर्मनंटली राहतं.
बरं.
सो हॉर्मोनल चेंजेस आणि अनुवंशिकता तर आपण कंट्रोल करू शकत नाही.
हं.
ऊन थोड्या प्रमाणात करू शकतो. सो त्याला पूर्णपणे आपण घालवू शकत नाही किंवा जरी if we get good control ते कधीही परत येऊ शकतं.
खरं आहे. हं. पण मग त्याच्यासाठी आपण आधीपासूनच तयारी काही करू नाही शकत का?
<laughs> येस.
म्हणजे प्रोटेक्शनसाठी?
हां. सो आधीपासनं तयारी म्हणजे is your sunscreen.
Okay.
जे की अतिशय महत्त्वाचं आहे.
हं.